नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने अनारसे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप रेशनचा तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ एका भांड्यात टाकून दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आज आपण रेशनच्या तांदूळाचे मस्त जाळीदार अनारसे बनवणार आहोत. तांदूळ धुवून झाल्यावर यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून यावर झाकण ठेवून हा तांदूळ असाच भिजू देऊयात. आता दुसऱ्या दिवशी या तांदूळामधील पाणी फेकून द्यायचं आणि हा तांदूळ एक वेळा पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये आणखी तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून यावर झाकण ठेवून हा तांदूळ भिजू द्यायचा. आता तिसऱ्या दिवशी या तांदूळामधील पाणी फेकून द्यायचं आणि हा तांदूळ एक वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून यावर झाकण ठेवून हा तांदूळ भिजू द्यायचा. असा आपल्याला कंटिन्यू तीन दिवस हा अनारशासाठी तांदूळ भिजू द्यायचा आहे. आता चौथ्या दिवशी या तांदूळामधील पाणी फेकून द्यायचं आणि हा तांदूळ एक ते दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून या तांदूळामधील पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. या तांदूळामधील पूर्ण पाणी निथळल्यावर हा तांदूळ एका कॉटनच्या कापडावर फॅन खाली एक तास सुकू घालायचा. हे तांदूळ आपल्याला सावलीतच वाळू घालायचे आहेत आणि हे तांदूळ अगदी कडक पण वाळवायचे नाही आहेत. इथे मी एक तास तांदूळ छान वाळवून घेतले आहेत. हे तांदूळ अगदी थोडे ओलसर आहेत, अगदी खूप कोरडे पण करायचे नाही आहेत. हे तांदूळ आता मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला छान बारीकसर दळून घेऊयात. तांदूळ छान बारीकसर दळून झाल्यावर मैदा किंवा रवा गाळायच्या चाळणीने हे पीठ चाळून घेऊयात. तांदूळाचं पीठ चाळून झाल्यावर ज्या कपाने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच कपाने साखर मोजून घ्यायची आहे आणि एक कपाला दोन टेबलस्पून कमी इतकी आपल्याला साखर घ्यायची आहे. इथे मी एक कप तांदूळ घेतले होते तर एक कपाला दोन टेबलस्पून कमी आपल्याला साखर घ्यायची आहे. ही साखर पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान बारीकसर दळून घ्यायची आहे. साखर छान बारीकसर दळून झाल्यावर साखर पण चाळणीने चाळून घेऊयात.
आता हे दळून घेतलेलं साखर आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर याचे आपल्याला अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहेत. तांदूळामध्ये थोडा ओलसरपणा असल्यामुळे हे लाडू अगदी सहजरित्या बनत आहेत. म्हणूनच जेव्हा आपण तांदूळ दळतो तेव्हा ते हलके ओलसर असले पाहिजेत. अगदीच जर कोरडे झाले तर असे लाडू बनवताना त्यामध्ये दूध किंवा पाण्याचा वापर करावा लागतो. इथे मी व्यवस्थित चार लाडू बनवून घेतले आहेत. हे लाडू आपल्याला एका प्लास्टिकच्या डब्यात तीन दिवस असेच ठेवायचे आहेत. तुम्ही हवं तर स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता तीन दिवस झालेले आहेत. आता तीन दिवसानंतर या लाडूपैकी दोन लाडू मी एका परातीमध्ये घेतलेले आहेत आणि हे लाडू व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत. लाडू व्यवस्थित फोडून झाल्यावर यामध्ये अगदी थोडं थोडं दूध टाकून याची व्यवस्थित घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. यामध्ये दळलेली साखर असल्यामुळे याला लवकर ओलसरपणा येतो, त्यामुळे एकाच वेळेस पूर्ण दूध टाकायचं नाही. अगदी थोडं थोडं दूध टाकत ही घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी पोहे खायचे चार चमचे दूध टाकून ही घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. आता खलबत्त्याच्या मुसळीने तीन ते चार मिनिटे ही कणिक अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे, त्यामुळे कणिक छान मऊसूत होईल. इथे मस्त मऊसूत कणिक मळून झालेली आहे. यावर आता झाकण ठेवून एक तास ही कणिक मुरू देऊयात. आता एक तासानंतर ही कणिक व्यवस्थित मळून घेऊयात. इथे बघा, अनारसे बनवायला अगदी परफेक्ट कणिक आता तयार झाली आहे. आता या कणकेमधील लिंबा एवढा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि बाजूलाच मीडियम फ्लेमवर अनारसे तळायला तेल गरम करायला ठेवायचं. इथे आपल्याला अनारसे लाटायसाठी अशी प्लास्टिकची पॉलिथिन घ्यायची आहे आणि या पॉलिथिनला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून अनारसे त्या पॉलिथिनला चिकटणार नाहीत. आता पॉलिथिनवर कणकेचा एक छोटासा गोळा ठेवायचा आणि पॉलिथिनची दुसरी बाजू त्या गोळ्यावर दुमट मारायची. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. आता त्या कणकेच्या गोळ्यावर बोट फिरवत छान गोलाकार अनारसा बनवून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने.
तुम्ही बघू शकता छान गोलाकार अनारसा बनवून तयार झाला आहे. हा अनारसा आता गरम तेलामध्ये सोडूयात आणि लो टू मीडियम गॅसवर छान लालसर रंगावर किंवा पांढऱ्या रंगावर हा अनारसा तळून घेऊयात. अनारसा तेलात सोडल्यावर झाऱ्याने त्या अनारशावर असं तेल सोडायचं आणि अनारसा तळताना तेलात अनारसा पलटी नाही मारायचा आहे. तुम्ही हवं तर हे अनारसे तुपात सुद्धा तळू शकता. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट जाळीदार असा अनारसा बनवून तयार झाला आहे. अनारशावर अशी छान जाळी आली की समजायचं आपलं साखर आणि तांदूळाचं अगदी अचूक प्रमाण आहे. अनारसा तळून झाल्यावर तो अशा चाळणीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्यामधील एक्स्ट्रा जे तेल आहे ते खाली निथळून जाईल. अशाच पद्धतीने आपण दुसरा पण अनारसा बनवून घेऊ. हा अनारसा आपण लाटण्याने लाटून घेऊयात. तुम्हाला जर लाटण्याने लाटून अनारसे बनवणे सोयीचे पडत असेल तर तुम्ही असे पण बनवू शकता आणि आवडीनुसार या अनारशावर तुम्ही खसखस सुद्धा लावू शकता. अनारसा लाटून झाल्यावर तो आपण तेलात सोडूयात. अनारसे तेलात तळताना तेल गरमच असायला पाहिजे. जर तेल थंड असेल तर अनारसे तेलामध्ये एकदम फैलून जातात. तुम्ही बघू शकता अगदी मस्त सुरेख अशी या अनारशावर जाळी आलेली आहे. हा अनारसा आता चाळणीवर काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले अनारसे सुद्धा बनवून घेऊयात. अनारसे लाटताना त्यावर खसखस लावून तुम्ही अनारसे बनवू शकता. ते अनारसे सुद्धा खायला खूप छान लागतात. तर मग या गौरी गणपतीला किंवा दिवाळीला माझ्या या पद्धतीने अनारसे बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला like आणि शेअर जरूर करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.